आपल्या कृषी क्रांती सहकारी गृहनिर्माण संस्था आणि भवितव्य नगर यांच्या संयुक्त विद्यमानाने भवितव्य नगर, मालेगाव रोड, तरोडा खुर्द, जिल्हा नांदेड येथे श्री महादेव मंदिर लिंग प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा भव्य धार्मिक सोहळा दिनांक 1 एप्रिल ते 3 एप्रिल 2025 या कालावधीत संपन्न होणार आहे. तरी या 3 दिवसाच्या धार्मिक सोहळ्यामध्ये आपल्या सर्वांनी सहभागी व्हावे ही नम्र विनंती.
मी लता देवानंद मद्रेवार, भवितव्य नगर कॉलनीमध्ये आहे. 3 तारखेला आमच्या कॉलनीमध्ये महादेव मंदिराची प्रतिष्ठापना होणार आहे. तरी 1, 2, 3 तारखेला भजन, कीर्तन, होम हवन होणार आहे. तरी कृषी क्रांती भवितव्य नगरच्या महिला मंडळांनी आणि सगळ्या परिसरातील नागरिकांनी व आजूबाजूच्या सुद्धा परिसरातील नागरिकांनी ह्याचा लाभ घ्यावा.
मी सौ विद्या शिवानंद स्वामी, कृषी क्रांती सोसायटीमध्ये असते. कृषी क्रांती सोसायटी आणि भवितव्य नगर या दोन्हीच्या सहकार्याने कृषी क्रांती सोसायटीमध्ये महादेव मंदिराची स्थापना झालेली आहे आणि महादेव प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आहे होणार आहे. तो 1 एप्रिल, 2 एप्रिल आणि 3 एप्रिल रोजी होणार आहे. आणि आम्ही आष्टीच्या शिवाचार्य महाराजांना बोलवलेलं आहे. त्यांचं भजन कीर्तन वगैरे ठेवलं आहे आणि इथलचे नांदेडचे सुद्धा काही लोक आहेत, त्यांनी पण येऊन भजन वगैरे करणार आहेत. आणि सर्व नागरिकांना मी कळकळीची विनंती करते की आमच्या कृषी क्रांती सोसायटीमध्ये भंडाऱ्याचा पण कार्यक्रम 3 तारखेला ठेवलेला आहे, लिंगप्राण प्रतिष्ठा झाल्यानंतर. तर सर्वांनी येऊन भंडाऱ्याचा लाभ घ्यावा आणि सर्वांनी येऊन आमच्या महादेव मंदिराचं दर्शन घ्यावे अशी मी त्यांना विनंती करते.
तर मी शिवानंद शंकरप्पा स्वामी, इथेच कृषी क्रांती सोसायटीमध्ये राहतो. या नगरमध्ये राहत असता आमच्या कॉलनीमध्ये फक्त एकच मंदिर होतं, हनुमान मंदिर. पण आमच्या कॉलनीतील आणि शेजारच्या भवितव्य कॉलनीतील महिला भगिनी यांना महादेवासाठी दुसऱ्या कॉलनीत जावं लागायचं. त्यामुळे सर्व आम्ही पुरुष मंडळांनी विचार केला की बा आपल्या स्त्री भगिनींना त्रास होते, त्यासाठी आपण एक जागा तर भरपूर आपल्याकडे शिल्लक आहे, त्यातून एक चांगलं असं एक महादेव मंदिर केलं तर आपल्या महिला भगिनीचा त्रास कमी होईल. या उद्देशानं आम्ही सर्व एकत्र येऊन विचार केला आणि काही लोकांची याच्यात मदत घेतली. त्यातल्या त्यात मंदिर केल्यानंतर या मंदिराला कंपाऊंड वगैरे काही नव्हतं. आता हे चांगलं व्यवस्थित करण्यासाठी आमदाराची भेट घेतलो. आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी लगेच आम्हाला होकार देऊन त्यांनी त्यांच्या निधीतून आम्हाला कंपाऊंड वॉल आणि पेवर ब्लॉक बसवण्याची त्यांनी शेड पण मारण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्यातून हे कंपाऊंड वॉल आज तुम्हाला समोर दिसतंय आणि पेवर ब्लॉक काही दिवसात दिसेल. आणि अशा तऱ्हेने हा कार्यक्रम आमचा मंदिर पूर्ण झालेलं आहे बांधून आणि 1, 2, 3 एप्रिल रोजी या लिंगस्थापना होणार आहे. 3 तारखेला 12 वाजता लिंगस्थापना होणार आहे. त्या दिवशी 108 शिवाचार्य विश्वचैतन्य गुरु आष्टीकर महाराज हे त्याशी त्यांच्या हस्ते होणार आहे, ते येणार आहे. स्थापनेनंतर लगेच त्यांचं प्रवचन आहे. त्या प्रवचनाचा आणि महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे मी सर्वांना, आजूबाजूच्या सर्वांना लोकांना आवाहन करतो आणि आमदार बालाजीराव कल्याणचा आभार मानतो की त्यांनी जे काही आम्हाला सहकार्य केले हे सगळं त्यांच्याच मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या निधीतून जे काही आम्हाला मिळालं त्यातूनच हे सर्व साकार झालेलं आहे स्वप्न आमचं. आणि सगळ्यांचं स्वप्न साकार होण्यासाठी आणि कार्यक्रमाला शोभा वाढवण्यासाठी सर्वजण यावं आणि या संधीचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो. धन्यवाद.
भवितव्य नगर आणि कृषी क्रांती सहकारी गृहनिर्माण संस्था यांच्या परिसरामध्ये भव्य असं एक महादेवाचं मंदिर इथं निर्माण होत आहे आणि या मंदिरामध्ये महादेवाची प्राणप्रतिष्ठा ही 1, 2, 3 अशा 3 दिवसाचा भरगच्च असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. 1 तारखेला वैदिक पूजन होणार आहे, 2 तारखेलाही वैदिक पूजा होणार आहे आणि 3 तारखेला दुपारी 12 वाजता या ठिकाणी महादेवाच्या लिंगाची प्राणप्रतिष्ठा इथं संपन्न होणार आहे. आणि या कार्यक्रमाला नांदेड उत्तरचे लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. तसेच सौ संध्याताईही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या मंदिराला ज्यांनी ज्यांनी आर्थिक सहकार्य केलेलं आहे ते सर्व लोकप्रतिनिधी व माजी नगरसेवक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. या परिसराचा जो काही कायापालट आहे तो नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी आपल्या आमदार निधीतून केलेला.